ते व्यवस्था कुठं या
ज्ञानबा वस्ताद पोलीस.
बाहे गावात एकदा डबल महाराज केसरी चंद्रार पाटलाला बोलवलं होतं, तर रात्री 11, 11:30 वाजले अख्खं गाव जाग होतं. माय मावल्या आरत्या घेऊन ओवाळायला रस्त्यावर येत होत्या, रांगोळी काढल्या होत्या, छडं टाकलेल्या होत्या. एवढं प्रेम ही माणसं कुस्तीवर करतात. आणि जालिंदर आबा मुंडे ज्या तालमीत मोठे झाले त्या तालमीत संजय कसबे पैलवान मोठे झाले.
वा.
आणि दैव योगानं सांगतोय, मी त्या तालमीचा मोठे तालमीचा. सिद्धेश्वर आबा मस्के पैलवान महाराज यांच्याकडून दोघांना 100-100 रुपये बक्षीस. आणि गोट्यातून पटकावलेला आहे तिथं दीपक कराडने.
अतिशय प्रेक्षणीय कुस्त्या.
गणपत दादा मुंडे डबल महाराज चॅम्पियन उर्फ बिटू मुंडे पंच म्हणून काम पाहतायत त्या कुस्तीला. एक खमक्या पंच दिलेला आहे. कुस्ती करावीच लागेल, कुस्ती सुटणार नाही.
वा.
दोन कुस्त्या लागलेल्या आणि कृष्णा
गतीनं
तिकडे संजय पंच आहे. हिंद केसरी गणपतआबा आंबेडकरांचा विचार या भागाला रुजला.
आई लक्ष्मी देवी यात्रेनिमित्त मैदानाचा
आहे. हे पहा, बीड विरुद्ध लातूर, बीड विरुद्ध परभणी अशा दोन कुस्त्या चाललेल्या आहेत. कुस्त्या खट्ट त्या, कुस्ती सुटणार नाही. आणि कदाचित कुस्ती सुटली तर त्यांच्याकडे बघून
गणेश पंडित यांनी जिकडं पैसे वाटले तिथे यायचे लवकरात लवकर, कारण उरलेल्या शाली घेऊन वापस जायचे. त्यामुळं गणेश पंडित यांनी जिथं पैसे वाटप आहे तिथे यायचे गणेश पंडित.
दोन कुस्त्या आखाड्यावरती चालू आहेत. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती. कृष्णा मुंडे, कृष्णा पवार पाटोदा, आबांचा पट्टा आणि हा भैरवनाथ जोगी परभणीचा मामांचा पट्टा, अशी कुस्ती चालू आहे. इकडे दीपक कराड आणि त्याच्याबरोबर आपल्या बीड जिल्ह्याचा बालू भैरवाल, अशा कुस्त्या आहेत. कुस्ती सुटणार नाही. गावचा निर्णय अंतिम असतो. बाहेरून कोणी पंच होऊ नका आता. चला, एक नंबर, दोन नंबर, दोन्ही पैलवान आखाड्यावरती या. एक नंबरचा मानकरी सूरज मुंडे.
या दोन्ही पैलवान आखाड्यात या. स्वराज मुंडे याच पांढरीचा, याच गावचा एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा आणि त्याच्यावर लढणारा आणि सैद आष्टी आला का? 2 नंबरची कुस्ती गणेश मुंडे याच गावचा, भरत कराड रवी रामेश्वर लातूर. दोन्ही पैलवान आखाड्यात या. जरा तब्येत दाखवा जरा पाहुणे असती. या गणेश भाऊ सगळे मध्ये आता. शबाश! गरगर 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 कुस्ती घुमायला लागली. डोक्याच्या विचारानं कुस्ती अतिशय आक्रमक तो बाळू भैरवाल थांबले त्याच्या रक्तात नाही. वा! आणि पंच म्हणून डबल महाराष्ट्र चॅम्पियन भेटतो असतात मुंडे आणि तिकडं संजय कसबे भैरवांचे असतात. असे दोन पंच अनुभवी पंचात. वा! भरत कराड तिसरा पुकार, गणेश मुंडे तिसरा पुकार,
भैरवनाथ जोगीनं पट्टाला सूर मारलेला आहे.
सूरज मुंडे दुसरा पुकार
चालू झालेला प्रश्न केलेला आहे.
अण्णा सय्यद दुसरा पुकार.
निकाल छडीटांग काही घडू शकते.
दोन्ही पैलवान मौल्यवान पोरं लढतायत ही.
हो.
बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलशाली भारताचे नंदी आणि गणेश आकड्यावरती यायला लागलेला आहे. बघू इकडं. हा, विकास आकड्यावरती येतोय. गणेश मुंडे, जालिंदर मुंडे आकड्यावरती आलेला आहे. हा.
हे पहा, दोन्ही पैलवान या गावाचे. एक मातीतून लढतो आणि एक मॅट विभागातून लढतो. दोन्ही पैलवान याच गावचे.
आतापर्यंत महाराष्ट्राने अशा जोड्या भावाभावाच्या बघितल्यात, त्यात सचिन खुर्द आणि नितीन.